Audio Jungle.
हमारी मांगे, हमारी मांगे।
मला युज्युअल पाठवाय.
हमारी मांगे, हमारी मांगे.
हमारी मांगे पूरी करो. ड्रेनेज लाईन, नाल्या, चंबर आम्हाला पाहिजे.
होय, अजून आहे का? अजून आहे का?
हमारी मांगे, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करा.
हा, करा. तुम्हाला जर आमचं होत नसेल तर आम्हाला नगर सरळ सरळ ग्रामपंचायतीत टाकून द्या.
आहे की?
मुख्यमंत्री होश में आओ! अरे पालक मंत्री होश में आओ! अरे डिप्टी सीएम होश में आओ! अरे होश में तुमको आना होगा. ड्रेनेज नाली तात्काळ प्रश्न मिटलाच पाहिजे. टॅक्स वसुली करणारी महानगरपालिका मुर्दाबाद! इनकलाब जिंदाबाद! बाबा साहब के देश में दादागिरी नहीं चलेगी. अरे होश में तुमको आना होगा. खाली रास्ता बना.
नाल्या, रस्ते, लाईटचे सुविधा नाही आमच्या इथं. आणि आमच्या इथं पावसाचं पाणी गुडघे इतकं वाहतंय, आम्हाला त्याच्यामधून जावं लागते. आणि काही लोकांचे बाथरूमचे पण पाणी बाहेर रस्त्यावर वाहतात, त्याच्यामधून पण आम्हाला घाणीमधून जावं लागते. नगरपालिकेकडे आम्ही बरेचदा येऊन गेलेत, पण आमची काही त्यानं मागणी घेतली नाही. 20 वर्षापासून आम्ही राहताय तिथं, नगरपालिकेचा आम्ही टॅक्स भरता, तरी पण आमची कोणी सुविधा हे केली नाही आमच्या गल्लीमध्ये. आमच्या गल्लीमध्ये रोज भांडणं होतात आणि रस्ते, नाले, लाईट नाही. आमच्या इथं बायाचे भांडणं लागतात. कचऱ्याची गाडी आमच्या इथं येत नाही. कोणतीच आमच्या इथं सुविधा नाही. फक्त मत मागायला तेवढं आमच्याकडे येतात. आणि नगरपालिकेमध्ये आम्ही कोणतं आमच्या लेकराचे कामं असले तर आम्हाला पहिले म्हणतात की तुम्ही टॅक्स भरा, टॅक्स भरा आणि तेव्हा तुम्ही पावती न्या म्हणतात. पण आमच्याकडे का सुविधा कोणतीच नाही आणि यानं नगरपालिकेचं आमचं टॅक्स का घेतात? आम्हाला हे मागणी मागायची आहे की आम्हाला चंबर द्या, नाल्या द्या आणि रस्ते द्या आणि लाईटची आम्हाला सुविधा करून द्या म्हणून आमची मागणी आहे.
समोर आंदोलन करत आहात, कुठून आलात आणि काय मागण्या आहेत?
मी मरिबा माणिकराव बसवंते, विठ्ठल राजनगर, कंतकनगर, चेतकनगर या भागामध्ये 25 वर्षापासून वास्तव्यास राहतो. आमच्या भागामध्ये सध्या नागरिक सुविधा म्हणजे नाली, ड्रेनेज लाईन आणि रस्ते, लाईट याची कसल्या प्रकारची सुविधा नाही. कचरा नाही, गाडी घंटागाडी येत नाही. आमच्याकडे आजपर्यंत कसल्याही प्रशासनानं कसल्या प्रकारची दखल घेतलेली नाही.
20 वर्षापासून आपण महानगरपालिकेला निवेदन पण दिलं नाही.
आतापर्यंत दिलेले आहेत. 2010 पासूनचे पत्र आमच्याकडे आहेत. पुरावे दिले आहेत, त्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. यात आमच्या मागण्या मान्य करावे तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
आम्ही विठ्ठलनगर, चेतकनगर, कंतकनगर भागामध्ये राहतो. हा भाग प्रभाग क्रमांक 20 मध्ये येतो. हा गेल्या एक झोन क्रमांक 6 मध्ये हा भाग येतो. गेल्या 25 वर्षापासून आमच्या भागामध्ये नाली नाही, रोड नाही, ड्रेनेज नाही, या असले कोणतीच सुविधा नाही. आमच्या बाजूची जे ग्रामपंचायत आमच्यापेक्षा चांगली आहे. आमचा जो नगरपालिकेचा पट्टा आहे 1300 मतदानाचा पट्टा आहे. आजपर्यंत लोकप्रतिनिधी फक्त तिथे मतदान मागण्यासाठी येतात, नंतर एकदा येतात, आश्वासन देतात, निघून जातात. 2008 पासून नगरपालिकेचे पत्र आमच्या सोबत आहेत. त्यांनी फक्त सर्वे करतात आणि आश्वासन देऊन निघून जातात. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत आहोत, तरी पण आजपर्यंत प्रशासनाने कोणतीच दखल घेतलेली नाही. 1997 पासून नगरपालिका झालेली आहे, पूर्ण भागामध्ये कामं झालेली आहेत, परंतु आमचा भाग दलित वस्तीमध्ये येत असल्यामुळे प्रशासन आम्हाला म्हणजे लक्ष देत नाही आणि जे सवतीची वागणूक देत आहे, हा आम्हाला त्रास सहन होत नाही. एकतर यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, नाहीतर आम्हाला बाजूच्या ग्रामपंचायतमध्ये समावेश करावे. आमच्या मागण्या जोपर्यंत मागण्या होत नाही आम्ही इथून हलणार नाही.